मुकेश भाऊ अग्रवाल, कार्याध्यक्ष, भाजपा मौदा तालुका तथा माजी पंचायत समिती सदस्य खात यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज एक दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
नमस्कार. मला राजकारणात पावलोपावली मदत करणारे माझे आधारस्तंभ आणि या संपूर्ण मौदा तालुक्याचे आणि सर्वांचे लाडके नेते माननीय अग्रवाल साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.